नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. भोगीच्या दिवशी आपल्याला सर्वांना अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत घरातील सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे जीवनातील वाईट भोग नष्ट होतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे का, कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. मकर संक्रांत हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी सण साजरा करतात, दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण साजरा करतात आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजे भोगीचा दिवस. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये भोगी तेरा जानेवारी मंगळवार रोजी आली आहे. मंगळवारी आपल्या सर्वांना अंघोळीच्या पाण्यात न विसरता ह्या वस्तू टाकायच्या आहे. यामुळे जीवनातील वाईट भोग हे नष्ट होतात. भोगीच्या दिवशी जर का आपण ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्या वर्षभरातील जे काही भोग आहे हे भोग नष्ट होतात. आपली इडापिडा ही निघून जाते. भोग वाईट भोग हे भोगावे लागत नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि म्हणूनच ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात या दिवशी टाकून अंघोळ करण्याला अतिशय महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यात अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवर्जून आपल्याला तीळ टाकून अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना केसांवरून डोकं धुवून अंघोळ करायची असते. बघा, भोगीच्या दिवशी डोकं धुवून केस धुवून अंघोळ करायची आहे आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नसतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी सर्वांनी डोक्यावरून अंघोळ करायची आहे. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीला ह्या तिन्ही दिवशी अंघोळीच्या पाण्यात थोडे थोडे पांढरे तीळ टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. दुसरं म्हणजे या दिवशी तिळाचं उटणं बनवलं जातं. तिळाचं उटणं बनवून ते तुम्ही अंगाला चोळून लावून त्याने अंघोळ करायची आहे. याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला तुमच्याकडे जर का काळे तीळ असेल तर थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. आता काळे तीळ का टाकायचे? काळे तीळ टाकल्यामु टाकल्यामुळे बघा, या दिवशी आपला पितरांसाठी देखील हा दिवस महत्त्वाचा मानला जातो आणि पितृदोष दूर करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद देखील अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यामुळे आपले दुर्भाग्य हे नष्ट होते.
आपल्याला गुरुचे पाठबळ प्राप्त होतात, कामातील अडथळे दूर होतात. म्हणून चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत या वस्तू अंघोळीच्या पाण्यात आवर्जून टाका आणि ह्या वस्तू नसतील तर तुम्ही त्या आजच आणून ठेवा आणि उद्या सर्वांच्याच अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे. बघा, भोगीच्या दिवशी तीळ घालून अंघोळ करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी मिक्स भाजी केली जाते, यामध्ये देखील तिळाचा वापर केला जातो आणि बाजरीची भाकरी जी बनवली जाते त्यामध्ये देखील तिळाचा वापर करून ही भाजी बनवली जाते. भोगीच्या दिवशी तिळाची भाकरी आणि मिक्स भाजी बनवून याचा भोग देवांना दाखवला जातो. भोगी कशी साजरी करावी याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्य सूर्याला अर्घ अर्पण करायचा आहे. आता यासाठी देखील तांब्याच्या पाण्यात एक तांब्याभर पाणी घ्या, थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाका. यामध्ये देखील आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि याने सूर्य भगवान देवाला ओम सूर्याय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपण देवपूजा करतोच. देवपूजा करताना देखील आपल्याला देवांना स्नान घालताना त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. तर भोगीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पितरांसाठी तर्पण विधी करू शकतात. आता हे तर्पण करताना देखील तुम्हाला एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे पाणी तुमच्या पितरांसाठी तुम्हाला तर्पण करायचं आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत या तिळाला या दिवशी खूप महत्त्व आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आपण आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. स्वामी समर्थ सगळ्यांच्याच पाठीशी असेच अखंड उभे राहील.